नमस्कार, मी अमर गावंडे Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. आपण साडेपाच महिन्याचा ज्यावेळेस ऊस झाला होता आपला, त्यावेळेस एक व्हिडिओ बनवला होता. आता आजची एकोणतीस जून, येणाऱ्या चार तारखेला म्हणजे चार जुलैला आपल्या ऊसाला सहा महिने पूर्ण होतील. आता सध्या पाला काढण्याचं काम चालू आहे. मी मागच्या महिन्यात मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की यासमोर आपण ऊसाचा संपूर्ण पाला म्हणजे जे काही वाळलेला पाला आहे खालचा आणि जे काही बारीक फुटवे असतात त्याचं आपल्याला आत्ता सध्या काहीही काम नाही, कारण ते फक्त खतं खातात आणि स्वतः जाड पण होत नाही आणि दुसऱ्या ऊसाला पण दुसऱ्या ऊसाला ऊसाचं अन्नद्रव्य खाऊन त्याला पण जाड होऊ देत नाही. तर पहा, अशा प्रकारची सध्या आता क्वालिटी आहे. प्रत्येक स्टेजला आपण व्हिडिओ बनवतो. आता सध्या मजूर लावलेला आहे, ऊसाचा पाला काढणं चालू आहे. पाला काढण्याचे काय फायदे होतात, तर <clears throat> आता ऊस जवळपास सात आठ फुटाचा ऊस आपला झालेला आहे. आणि जर हे जर पाहतो म्हटलं तर हे पाहून माझी हाईट जवळपास पाच फूट सात इंच, तर तुम्हाला इथपर्यंत ऊसाचे पेरे आलेले दिसतील. हे पण आता माझ्या डोक्याच्या बरोबरीला एवढा जाडा ऊस आपला झालेला आहे. ठीक आहे, हे पाहून घ्या. आणि पेऱ्यामधली जे अंतर आहे, दोन पेऱ्याचे अंतर, हे पण चांगलं आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक स्टेजला आपण काय काय नियोजन केलेलं आहे, काय काय फवारणी केली, काय काय खतं टाकलेलं आहे, हे आपण सर्व आपल्या Agri Power यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला प्रत्येक स्टेजचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे फक्त <clears throat> लोकांना ज्ञान सांगायचं आणि स्वतःच्या शेतामध्ये काय होते किंवा खरंच त्या गोष्टीचा फायदा होतो का नाही होत हे कोणाला माहीत नाही, माहीत राहत नाही. कोणाच्या मनाने शेतकरी ऐकतात आणि खरंच त्याचा फायदा होतो का नाही होतो त्याला नंतर समजते. पण आपण जे काही केलेलं आहे हे आपण प्रत्येक स्टेजला दाखवत गेलेला. पाहून घ्या, सात आठ सात आठ दहापर्यंत बारापर्यंतसुद्धा फुटवे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळते. आणि जाडी पाहून घ्या तुम्ही, प्रत्येक ऊसाची जाडी ही सारखी दिसते. आणि आता काय होते, हे आपण या हाईटपर्यंत सर्व आता पाला काढून घेतो. आपल्या आपल्या इकडच्या मजुराला हे पाला काढायची सवय नाही, तरी त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नाही की पाला नेमका कसा काढलेला पाहिजे. आता हे तुम्ही पाचट पहा, इथे हे दिसत आहे, हे पण पाचट माझ्या हिशोबाने काढायला पाहिजे. म्हणजे काय होईल, आता आठ दिवसानंतर हे पण हे वाळायला सुरुवात झाली.
इथून आठ दिवसामध्ये सुकून परत खाली असं लोंबकत पडेल या प्लॉटमध्ये. आणि बऱ्याच ठिकाणचे असं ज्यावेळेस लोंबकत पडते हे पानं त्यावेळेस अजून यामध्ये <clears throat> हवा खेळती राहत नाही. आता पावसाळा चालू झालेला आहे, म्हणजे जून महिना संपला, आमच्याकडे एक आता एक दोन पाऊस चांगले पडलेले आहे. आता जर वारा वगैरे जर सुटला, आपण जर पाला काढला नाही तर हवा त्यामधून खेळती राहू शकत नाही आणि ऊस जास्तीत जास्त पडण्याची भीती असते. आता काय होईल, ऊस तर खूप वारा आला तर ऊस तर पडतोच, पण पाला काढल्यामुळे तेवढ्या मोठ्या प्रमाणात ऊस पडत नाही आणि ऊसाचं खाली पडला जरी ऊस तर त्याचं नुकसान होत नाही. आणि अजून एक फायदा, <clears throat> बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आपल्या ऊसाला खोडकिडीची लागण झालेली असते. तुम्ही पहा खोडकिडीची लागण कुठं होते, जे नवीन हिरवं पान असते, म्हणजे आता हे पान जे आहे पहा, हे जे पान आहे तर एवढ्यात तुम्हाला त्याची लागण झालेली दिसते. तर आपण <clears throat> तो जर पान वाढलेलं पान जर आपण काढून टाकलं तर ते तो त्या ठिकाणचा जो ऊस असते, आता हे या ऊसाचा कलर पहा तुम्हाला पिवळा दिसेल, कारण हे आजच पाला काढलेला आहे. आता मी आधी पाला काढलेला होता त्या ऊसाचा तुम्हाला कलर दाखवतो. हे पहा, आपण आधी मागं काढला होता पाला, इथं म्हणजे थोडा थोडा कत्था कलर या ऊसामध्ये झालेला आहे आणि एकदम टणक हा ऊस झालेला आहे. तर हे टणक ऊस झाल्यामुळे काय होते, यामध्ये कुठल्याच प्रकारचा खोडकिडा अळी यामध्ये आतमध्ये शिरू शकत नाही, तर तो एक फायदा आपल्याला होतो. आणि आता पावसाळ्यामध्ये काय होते, जर यामध्ये हवा खेळती राहिली तर जास्तीत जास्त वॉटरशूट निघायला मदत होते. वॉटरशूटमध्ये तुम्हाला माहीत असेल, आपला ऊस मोठा झाल्याच्या नंतर <clears throat> काही कोमं खालून निघतात. आता पहा इथे एक कोंब आहे, दिसत आहे. आता याला आपण वॉटरशूट म्हणू शकतो. याची जाळी खूप जास्त राहते, एकच ऊस जवळपास चार किलो पाच किलो सहा किलोपर्यंत एकच ऊस, हाईट जास्त नसते, जास्त हाईट होत नाही ऊसाची, पण जाळी खूप जास्त होते, त्यामुळे त्याचं वजन जास्त होते, ते एक फायदा आपल्याला होतो. तर एका एका जागेवर <clears throat> एक जरी वॉटरशूट निघाला तर आपली एकरी संख्या ऊसांची जी रोपे लावली होती पाच हजार सहाशे वीस रोपे लावली होती आपण एका एकरामध्ये, तर पाच हजार सहाशे पाच हजार जरी पकडला आपण नाही, जर तीन हजार जरी वॉटरशूटांची संख्या आपल्याला मिळाली, जर तीन किलोचा जरी एक ऊस मिळाला तर ते किती त्याचं ॲव्हरेज आपल्याला वाढते हे तुम्ही कॅल्क्युलेशन करून पहा. खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला फायदा होतो. हे तर झाल्या काही टेक्निकल गोष्टी. आणि नियोजन कसं वाटते हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर पहा, मी जे म्हटलं आपल्या इकडच्या या मजुरांना या ही पाला काढण्याची सवय नाही, त्यामुळे अशा चुकी होतात. तर हे पण इथून पान सोडून गेलं, हे काढलं नाही. आणि हे पहा, हे पण असं पूर्ण काढायला पाहिजे, कारण इथं पान तोडून फायदा नाही ना, कारण इथं जर इथं खोडकिळ्याची लागण होऊ शकते, त्यामुळे हे पूर्ण काढून घ्यावं लागते. पहा आता इथपर्यंत हा ऊस जाळा आहे. आता हे पहा, इथून हा पान वळायला सुरुवात झाली, तर आठ दिवसामध्ये हे सुद्धा वाळून खाली पडेल, त्यामुळे हे आत्ताच काढून टाकलं तर तेवढा आपल्याला समोर फायदा होतो. आता जवळपास सहा महिन्यात झालाच असं समजून चला आपला प्लॉट. आपण अजून अडीच ते तीन महिन्यानंतर एकदा अजून पाला काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> आता मजुरावर डिपेंड आहे ते काय होते पाहूया. आणि सत्तर टनाचा आपलं टार्गेट आहे ते आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहोत, कारण आपला सुरू हंगामी ऊस आहे, बारा महिन्यात आपला ऊस तुटतो. पूर्व हंगामी असला तर एक दोन महिने अजून जास्त आपल्या प्लॉटमध्ये ऊस राहतो, त्यामुळे अजून त्याचं वजन वाढू शकते. पण आपला ऊस कसं बारा महिन्यात तुटणार आहे, त्यामुळे सत्तर टन आपल्याला ॲव्हरेज आला पाहिजे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.